पांडुरंगाला माडेश्वरी नतमस्तक होतो महाराज नतमस्तक होतो देशाचे नेते शरद पवार साहेब या राज्याचे नेते मोठे दादा खासदार साहेब व ज्यांनी ज्यांनी म्हणून या निवडणुकीमध्ये साथ दिली ते माझे सर्व नेते मंडळी सर्व सहकारी आणि गेले दोन वर्ष मंगळ्यामध्ये तयारी केली आणि शेवटी पाटावटा लावू नका दोन मिनिट थांबा ए लावू नको थांब पुढच्या लावू नका आता दोन मिनट नवीन गेल्या दोन वर्षामध्ये गेल्या दोन वर्षामध्ये पवार साहेबांनी पंढरपूर मंगळवेची उमेदवारीचे संकेत दिले, <laughs> संके दिले। आणि दोन वर्ष माझे सर्व सहकारी सर्व संचालक गावगावचे आमचे सर्व मित्र सहकारी यांनी रात्रीचा दिवस करून दोन वर्ष मंगळवार पंढरपूर मध्ये तयारी केली आणि तीन महिन्यापूर्वी आपणच त्या ठिकाणी काही नेते मंडळीने भेट घेतली आणि त्यांनी सांगितलं की परिवाराचे दोन आमदार होते म्हणून मी माड्याची निवडणूक लढावी म्हणून माझ्या सौर सहकार्याने देखील तसाच प्रस्ताव दिला माड्याच्या निवडणुकीमध्ये अवघ्या तीन महिन्यामध्ये नऊ ऑगस्टला निर्णय झाला क्रांती दिने की माड्याची निवडणूक लढायची आणि मग माड्याची निवडणूक लढत असताना तीस वर्षाची सत्ता हजारानं तीन महिने तीन महिन्यात त्या ठिकाणी सत्ता पाडली हे सगळं माळा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं करून दिलं आणि ज्या सहकार्याने रात्रीचा दिवस कधीही त्या ठिकाणी घराचं तोंड बघितलं नाही पंधरा पंधरा दिवस लेकराला भेटली नाही अभिजित पाटील म्हणून प्रत्येकाच्या जा दारात जाऊन मत मागितलं सर्व सहकार्यांना समर्पित करतो भले भले आपल्या इथं बघितलं की भल्या भल्यांनी आमदारकीचे स्वप्न बघितले दोन दोन वेळा निष्ठावंत सहकार्याच्या जेवढ पहिल्या झटक्यात तीस हजाराला माझी एका बाजूला <च्छागेगेगे> एक इलेक्शन मध्ये आपण बघितलं की पांडुरंग परिवाराचे नेते म्हणायचे आमचा बबनदाजाच्या पोराला पाठिंबा विठ्ठल परिवाराचे नेते म्हणायचे आमचा बबनदादाला पाठिंबा आणि मला म्हणायचे कोण आहे तुमच्याकडे मी सांगायचं सामान्य जनता माझ्यासोबत आहे

शामिल होगा वही हकदार होगा एक मल्ला चेअरमनला आमदार होऊ देत नाही मुंबईला ना जाऊ देत नाही त्याच्या गावात म्हणा गेल्या वेळेस पवार साहेबांची मत होती आणि आता पण पवार साहेबांची मत आहे गाडी खाल्ल्यानं वागू नको गाडी खाल्ल्यानं गाडी खाल्ल्यासारखंच वागावं वा? माफ करायला जाऊ नये कोणाचं तुझ्या समाचार घ्या काळजी करून पट्या लय सहन केलं लय यांच ऐकलं सगळी म्हणायची जरा थांबा जरा थांबा एवढं थांबलो पण यांच काही शिपूट माझ्या जनतेवरती विश्वास होता आणि माझ्या मायबाप जनतेने मला त्या ठिकाणी पोडकावू ना दिलं नाही आणि त्या ठिकाणी या राज्यातला असा निकाल लावून दाखवला सगळ्यात जास्त मतानं जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या मुख्यमंत्री पवार पक्षाचा आमदार म्हणून आज आपल्या सगळ्याच्या प्रेमानं आशीर्वादानं मी आपल्याला एवढंच सांगतो माडा मतदारसंघाच्या जनतेनं पंढरपूर तालुक्याची आणभान शाण राखली आहे काही काळजी करू नका त्या ठिकाणी पंढरपूर मंगळडा सांगोला मोहोळ आणि मंगळडा पंढरपूर आपलं माडा मतदारसंघाचं तर आमदार आहे पण तुमचं पण प्रत्येक काम मी करणार कुणाला कुणाच्या दारा जाऊ देणार नाही जिथं गरज पडेल त्या ठिकाणी तुमचा उभा काहीच काय कारण आणि हा पंढरपूर शहरात उभा आहे आमचं प्रशांत शिंदे मेंबर शेजार उभा मेंबर उद्याची नगरपालिका विठ्ठल <laughs> परिवाराची का आता तर कुठल्या का म्हणजे विठ्ठलचा चेअरमन विठ्ठलचा नेता असतो विठ्ठलचा चेअरमन आमदार होतो नेता असतो ही जनतेने ठरवलं तर नेत्यांनी ठरवायची गरज नाही तुम्ही नेत्यांनी ठरवून आता जनता बदलत नाही जनतेने त्या ठिकाणी मला बहुमान दिलाय तो बहुमान भविष्यकाळामध्ये कधीही त्या ठिकाणी खाली पडू देणार नाही ज्या पद्धतीने विठ्ठल कारखान्याच्या निवडणुकीत लोकांना मान सन्मान मिळाला तसा भविष्यकाळात माझ्या या विधानसभा आमदारचा आपल्या पंढरपूर तालुक्याचा माडा मतदारसंघाचा सगळे प्रश्न त्या ठिकाणी विधानसभेमध्ये मांडून त्यांना तोडगा काढून न्याय हक्कासाठी माझ्या कोणत्याही सरकार्यावर अन्याय होऊ देणार नाही एवढा या निमित्ताने शब्द देतो आणि माझं या निमित्तानं आव्हान आहे आता तुम्ही आमदार नाही मी आमदारांना तिला लागणार नाही आमदार नसताना न्याय लागू दिला नाही जाऊन मैदानवरून आले तुमचा बाजार उडकिन नागी लागू नका मागच्या वेळेस देखील याच ठिकाणी विठ्ठलच्या निवडणुकीनंतर सगळ्याला त्या ठिकाणी विनंती करून सांगितलं होतं की आपलं आपलं पण जुळवून घेतलं नाही त्याचीच पटना आता फोगायला आली ती मला म्हणला होता मुंबईला जाऊ देत नाही त्यानं कुणाकुणाचं नुकसान केलं त्यांना मानसिकता बघावी नाहीतर आज दोन तुतारीचं विठ्ठल परिवाराचा आमदार झाला असत कुणी वावला पवार साहेबांच्या समोरच्या मीटिंग मध्ये कुणी फेड घातलं पुढच्या सभेमध्ये मी सगळं सांगतो तुम्ही तुमच्या भानाहानी करायला त्याच्या काय काही बोलत नाही मला त्या जनतेनं मला निवडून दिलं त्या जनतेचे शतश शे आभार मानतो पंढरपूर तालुक्यातल्या सगळ्या लोकांनी माडा मतदारसंघातल्या लोकांना जाऊन अभिजित आबा कसा आहे तो सांगितला म्हणून त्या लोकांनी विश्वास ठेवला म्हणून पंढरपूरच्या तालुक्यातल्या जनतेला कधी विसरणार नाही पंढरपूर शहरासाठी ती जी स्वप्न आतापर्यंत सांगितली होती जरी माळा मतदारसंघाचा आमदार असलो तरी इथल्या स्वप्नांना देखील पाठपुरावा करण्याची जबाबदारी देखील माझ्या आणि शंभरशे हजारी उभा आहेत उद्याच्या नगरपालिकेमध्ये आपण स्वाभिमानी सगळी जनता त्या ठिकाणी परत एकदा पाठीशी उभा राहिल्याची मला खात्री वाटते आणि उद्याचा काळ हा इथून पुढचा काळ आपला असेल विठ्ठल परिवाराचा विठ्ठल कारखान्याचे चेअरमन आज औदुंबर अण्णांची जयंती आहे अण्णांचा आशीर्वाद खऱ्या अर्थानं कुणाला मिळाला yeah! आता तरी शानवा अण्णांचा आशीर्वाद कुणाला मिळाला वसंत आशीर्वाद कुणाला मिळाला राजू बापू यशवंत आशीर्वाद कुणाला मिळाला भारत नानांचा आशीर्वाद कुणाला मिळाला जो नेता दाडशी आहे तोच विठ्ठल परिवाराला धाडजी नाही घरात बसणारा चालत नाही आणि पायात पाय घालणारा तर गवात चालत नाही उद्याच्या तारखेला मी आजच आपल्याला सांगतो विठ्ठलाच्या छत्रपती चा शिवाजी महाराजांच्या साक्षीनं की आता हे झालं की उद्यापासून कामाला लागलो काही कामाना पट्ट्याचा फोंड वाजलाच समजा तुमच्यावर कोण अन्याय करत असेल तर खपवून घेणार नाही पुढच्या काळात हा विठ्ठल परिवाराचा विठ्ठल कारखान्याचा चेअरमन तुम्ही आमदार करून दाखवलाय त्यामुळे आपल्या प्रत्येकाचे काम करायची माझी जबाबदारी आणि कर्तव्य असेल त्याच्यात कसलीच कुसुक करणार नाही माडा ना मतदारसंघात दिलेले शब्द पाळून पंढरपूर तालुक्यातल्या असलेल्या आडी अडचणीला जे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी पुढच्या काळात मी कटिबद्ध राहील एवढंच या निमित्तानं वचन देतो आणि पुढच्या काळामध्ये कुणी घाबरून जाऊ न काय कोण काय करणार नाही आता आपण आमदार असल्यामुळं आपल्या कोण नाती लागणार नाही आणि माझी तमाम जनतेनं जो विश्वास दाखवला खर तर माडा मतदारसंघातल्या माडा तालुक्यानं आणि मतदार मतदारसंघातल्या सगळ्या गावांनी खासदार धैरशीर मोहिते पाटील साहेबांनी मोठ्या दादांनी आशीर्वाद दिला पवार साहेबांनी सांगितलं साधं सुद्धा पाडू नको जरा पाडून आज त्या ठिकाणी आलोय आपला आशीर्वाद कायमस्वरूपी माझ्या पाठीशी उभा राहील पंढरपूर शहरातल्या लोकांना देखील मी आठवणीनं सांगतो जस तुमच्या अडचणीला भारत मला धावून येत होते मला फोन करा मी तुमच्या धावून त्या ठिकाणी आला असेल कुठल्याही दाबाला कोणालाही बळी पडायचे कारण नाही आता तुमचं शेतकऱ्याचं पोरग तुमचा कार्यकर्ता आता आमदार झालाय त्यामुळं आपल्या आता कोणी त्या ठिकाणी अन्याय करत असेल तर त्या ठिकाणी तुमच्या पाठीशी गंभीरपणे उभा हो असेल या पुढच्या काळात माझी विठ्ठल परिवारातल्या नेत्यांना नम्र अजून एकदा विनंती आहे ज्याला कोणाला वाटतय त्यानं सोबत यावं वैरवादात तुम्ही संपून चाललाय कारण जनता माझ्या पाठीशी आहे हे प्रत्येक वेळी दाखवलं पुढच्या काळात देखील झालेल्या चुका एकमेकाला समजून घेऊन चालूया नाहीतर आपणच आपलं काय करायला लागलोय याचा विचार आत्मपरीक्षण करण्याची वेळ आहे उद्याच्या काळामध्ये आपल्या या माडा मतदारसंघ आणि पंढरपूर तालुक्याचा सर्वांगीण विकासासाठी मी आपल्याला सर्वाला कटिबद्ध राहील मला माडा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं जो आज मला निवडून आणायसाठी जो आशीर्वाद दिलाय मी एकच किस्सा सांगतो आणि थांबतो मला दोन हजार तीन चा प्रसंग सांगतो मी आताच शिवृत्त बंगल्यावर सांगितलं दोन हजार तीन ला माझ्या वडिलांनी मोठ्या दादांना आता सांगितलं की सोलापूरला पार्क चौकामध्ये विजयदादांनी जिथं कपडा घेतला होता शर्टचा तिथून मला दोन ड्रेस आणली होती आणि दोन हजार तीन ला वडिलांनी सांगितलं दादांनी जे घालतील कपडे ती तुला ड्रेस आणलाय आणि कपडे घाल आणि आता तुला आमदार व्हायचे दोन हजार तीन ला वडिलांनी माझ्या स्वप्न बघितलं आज वडील नाहीत एकवीस वर्ष त्या ठिकाणी तपश्चरे केली आज तुम्ही जनतेनं माय मला त्या ठिकाणी आशीर्वाद दिला माझ्या वडिलांची आज जयंती आहे <laughs> वडिलांचा वाढदिवस होता आज त्या दिवशी मला माझ्या माडा मतदारसंघातल्या तमाम जनतेनं आणि तालुक्यातल्या लोकांनी एवढा बहुमान दिलाय आज कुठल्या शब्दात सांग आज फक्त ते सगळं बघायला आणि वडील नाहीत नाही तर त्यांच्या एकवीस वर्ष ते स्वप्न मी पुराशी बाळगून रात्रीचा दिवस तुम्हाला माहितीये मी कधी रात्री झोपलो दिवसा काही केलं तरी त्याच्या पाठीशी होतो मी कधी बोलून दाखवलं नाही पण माझ्या वडिलांनी बघितलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्या सगळ्यांनी ताकद दिली ही ताकद आणि शक्ती माझ्या आयुष्यभर पाठीशी आम्ही एवढीच विनंती करतो आणि थांबतो आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र बेधडक आणि रोखोक बातम्या पाहण्यासाठी करकम सुपर सुपरफास्ट न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेलायकनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा